Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर मतदारसंघात भाजपची ताकद वाढली. गोपीचंद वैभव पाटील यांचा शिंदे सेनेला शह. काय घडतंय मतदारसंघात?
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे. माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकून मंगळवारी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. तर उद्धव सेनेला जय महाराष्ट्र करत डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी शिंदे सेनेचे धनुष्यबाण हातात घेतलं. त्यामुळे खानापूर मतदारसंघात राजकारणाला कलाटणी मिळण्याचे संकेत आहेत. परंतु शिवसेनेच्या खानापूर मतदारसंघातील शिंदे सेनेचे आमदार सुहास बाबर यांचे विरोधक वैभव पाटील यांना पक्षात घेऊन शिवसेनेला शह देण्याचा प्रयत्न भाजपने केलाय. आमदार सुहास बाबर विरुद्ध भाजपात प्रवेश केलेले विट्याचे माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील हे पारंपरिक राजकीय विरोधक आहेत. विधानसभेपूर्वी ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते. परंतु विधानसभेला महायुतीतून आमदार सुहास बाबर यांना उमेदवारी मिळाल्यानं वैभव पाटील यांनी शरदचंद्र पवार राष्ट्रवादीची उमेदवारी घेऊन महाविकास आघाडीमधून निवडणूक लढवली. त्यानंतर आता पाटील यांनी मंगळवारी मुंबईत सत्ताधारी भाजपात प्रवेश करून भाजपचे कमळ हातात घेतलं. त्यामुळे आमदार बाबर व विरोधक ॲडव्होकेट वैभव पाटील या दोघांचे महायुतीतच राजकीय वैर सुरू झालं. आमदार गोपीचंद पडळकर आणि आमदार सुहास बाबर यांच्यात फारसा राजकीय जिव्हाळा नसल्यानं पडळकर यांनी माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांना ताकद देऊन भाजपच्या वाटेवर आणण्यास मदत केल्याची चर्चा आहे. त्यातच आता विटा नगरपालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका टप्प्यात आल्या. त्यामुळे वैभव पाटील यांचा झालेला भाजप प्रवेश येथील समीकरण बदलवणारा ठरणार आहे. विटा नगरपालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी पडळकर व वैभव पाटील यांचा सलोखा खानापूर मतदारसंघात भाजपसाठी फायदेशीर ठरू शकतो. मात्र विट्यात भाजपचा पूर्वीच जुना एक गट सध्या शिंदे सेनेसोबत आहे. निवडणुकात भाजपाला यश पाहिजे असल्यास या गटाला मूळ भाजपात आणण्याचं काम पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना करावं लागेल. दुसरीकडे पैलवान चंद्रहार पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिंदे सेनेत प्रवेश केला.
शिंदे सेनेला ही जमेची बाजू म्हणावी लागेल, परंतु भाजपने वैभव पाटील यांनाच भाजपमध्ये घेत शिंदे सेनेला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. खानापूर मतदारसंघात आता उद्धव सेनेचं अस्तित्व फारसं नाही. काँग्रेस तर हाताच्या बोटावर मोजणे इतकीच आहे. काँग्रेसमधील स्थानिक पदाधिकारी शिंदे सेनेच्या संपर्कात नेहमीच आहे. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते आता फारसे शिल्लक राहिलेले नाहीत, त्यामुळे शिंदे सेनेला शह देण्याचा प्रयत्न केलाय. तर पडळकर व वैभव पाटील यांच्यामुळे आता खानापुरात भाजपला नवी ऊर्जा मिळणार आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.